भाजी बघू शकता किती बघा इथे, घाऊकचे वाटतंय सगळं. शिमला मिरची आहे, मोठाच्या मोठा आहे, हातात पण बसत नाही. शिमला मिरची बघा इथे मस्त पॅकिंग केलेली आहे. दहा रुपयाला एक, वीसच्या तीन जोड्या आहेत. कोबी आहे कोबी. अरे वा मस्त आहे बघ, गोल गोल छान. मावशी भडकली, <laughs> मावशी भडकली येशील ना छोटी.
मिरची वाल्या अद्रक वाल्या.
अरे वा, हे बघ, आमची लहानपणी आमच्या इकडे यायची अशी गावामध्ये कुल्फी. हा कृपाणी पहिल्यांदा एवढा मोठा मार्केट बघितला. आमच्या मार्केट आहे पण हा जास्त मोठा मार्केट आहे पनवेलचा. नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आहे नीता आणि ही आहे आमची आज्ञा. तर आजच्या ह्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आलेली आहे माझ्या नंदेकडे, मोठ्या नंदेकडे सुट्टीसाठी. माझ्या मोठ्या नंदेकडे आलेली आहे, कृपाच्या आणि आज्ञाच्या आत्याकडे ना. कोणाकडे आले बाबू सांग, कोणाकडे आले आपण? आत्याकडे आले, मोठ्या आत्याकडे आलेले आहेत आम्ही. ॲक्च्युली काल रात्री चालू बारा वाजता, पण रात्री बारा वाजता काय आम्ही शूट केलं नाही, लेट आलो म्हणून. तर आज सकाळी, सकाळी नाही ॲक्च्युली झाले बारा वाजलेच. सकाळी नाश्ता वगैरे करून आता आम्ही निघालेलो आहोत मार्केटमध्ये. पनवेलला आलेलो आमची आम पनवेलला आलेलो आहोत आम्ही. तर पनवेलच्या मार्केटमध्ये चाललो आता भाजी घ्यायला. तर पनवेलचं मार्केट दाखवायचं होता. मी चाललेली तर म्हटलं चला शूटिंग करून दाखवते पनवेलच्या मार्केटची. जायचं ना मार्केट, तू येते? हिला नेत नाही कारण लांब आहे जरा आणि ऊन पण जास्त झालं आहे आता. तू कशाला? नाही, हिला नाही नेणार नाही, नाही ती मला खूप हैराण करेल. चालेल चला. इकडे छोटंसं मंदिर आहे गणपती बाप्पाचं आणि ते काय लावलंय सुकच सांडगे लावले वाटतं, कोणीतरी सांडगे केलेत. हे बघा इकडे घर आहे पहिल्या फ्लोअरवर, हा घर आहे त्यांचा, ही बिल्डिंग आहे. आणि कृपा येते सोबत, कृपाच्या आत्यासोबत कृपा आहे, मी आम्ही तिघी जणी चाललोय मार्केटला आता.
हाय काय करू, हात तुटलाय. हाय
<laughs> या आमच्या मोठ्या ताई आहेत आणि आमची कृपा आहे, येते आता उन्हात सुकायला.
सगळे आम्ही रात्री
टक्का आहे ना, टक्का एरिया ना, टक्क्याला आलो इकडचं ना, पनवेलला आहे, टक्क्यामध्ये पनवेल फिरायला आलो आम्ही.
पनवेल फिरायला आलो.
संध्याकाळी फिरायला जाऊ तेव्हा वेगळा ब्लॉग करू. आता भाजी मार्केटला चाललोय, तर बघू यांचं मार्केट कसं आहे पनवेलचा, आत्याचा मार्केट.
बघू यांचे मार्केट कसं आहे पनवेलचा.
<laughs> आता आम्ही आलेलो आहोत पनवेलच्या भाजी मार्केटला. इथे एंट्रीलाच बघा भाज्या वगैरे आहेत. शंभरला किती? दोन किलो. चांगले आहेत हे मटर, चांगले आहे काय सा जाड सालीवाले, ते गोल्डन मटरपेक्षा. गोल्डन मटर कधी कधी शिजत नाहीत.
घ्या शंभरला दोन किलो.
मस्त आहेत मटर, ताजे ताजे आहेत.
किती? मला एक किलो दे.
कशी सीताफळ?
शंभरला सव्वा किलो.
शंभरला सव्वा किलो.
दोन किलो शंभरला.
मस्त आहेत सीताफळ ना, कच्चे आहेत पण.
कच्चे आहे.
आणि हे पेरू कसे आहेत?
ते पण शंभरची सव्वा आहे.
शंभरचे सव्वा. काय बोरा? हा घ्या ना, जास्त नाही घेऊ, कोण खाते जास्त ते. पण हे पण मस्त लागतं ना पण. हे पण ती हांदोबाची आहेत, छोटी आहेत. आणि ही आंबट बोर असतात ना आपली नॉर्मल, ती आहेत.
कशाला घेतली?
हम्म. बोरावाल्या चाचा आहेत, चाचा नाव सांग तुमचा.
माझं नाव शेख मुसा शेख इसा.
कुठून आणता बोरा?
ते मालेगाववरून आते आणतात, मालेगाव, नाशिक जिल्हा आमचा.
मालेगाववरून आणता. अच्छा, नाशिक जिल्हा.
हा, याला काय भाडा तोडा जास्त लागतात. हा, दोन दोन तीन तीन दिवस तर निवडायला लागतात, ते बाया आणतात.
हा, निवडून घ्यायला लागतात बरोबर.
हा, काही भरास येत नाही ते झाडावर.
अच्छा, पुरे ना इकडं गाड्या बघ किती नारळाच्या. दहा रुपयापासून नारळ आहेत. हो, बारा रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये नारळ. कसे फुलं? दोनशे रुपये किलो.
किती किलो आहे?
सद्गुरु कृपा. पपई कसे आहेत?
साठ रुपये किलो, सौ का बीस.
साठ रुपये किलो. सौका तीन किलो. वीस रुपयाला एक नारळ. पंधरा रुपयाला असेल, पंधरावाले आहेत. इकडे पण बाहेर पण आहे आणि आतमध्ये मोठा मार्केट आहे. पनवेलचा सगळ्यात मोठा भाजी मार्केट आहे हा.
या दहा दहा रुपये,
कशी जोडी?
दहा रुपये, दहा रुपये.
दहा रुपये.
एक नंबर माल आहे तो.
ए सीताफळ कसे आहेत?
एकशे वीस किलो आहे.
वा,
आशा बाग मावशी, आशा बाग, आशा बाग, हे बाग.
मस्त आहेत सीताफळ ना. मोठाच्या मोठा आहे, हातात पण बसत नाही. लाल माठ कसं आहे? दहा रुपयाला एक. मोठी जोडी आहे ना. आणि अंजली हो, हे काय पंधरा रुपयाला?
दोन घेतो तीस रुपये, दोन घेते.
कोथिंबीर दहा दहा रुपये आहे सगळे. गावठी कोथिंबीर आहे.
आणि अ, शिमला मिरची बघा इथे मस्त पॅकिंग केलेली आहे, भारी आहे. चाळीस रुपये, सत्तर रुपयाचं पॅकेट आहे, चाळीस रुपये.
पन्नास रुपये किलो.
हमारे इधर भिवंडी में सस्ता है टोमेटो, आपके इधर महंगे है. हवे मस्त कडक आहेत. दहा रुपयाला एक, वीसच्या तीन जोड्या आहेत कोथिंबीरच्या. तीनशा भाजी. ए बटाटे बघ केवढूशे आहेत, छोटे छोटे बटाटे. ब्रोकोली. ही बाई कोबी आहे का, मजेंडा कलरची को कोबी आहे कोबी. आणि हे बेबी कॉर्न आहेत, सेलरीज आहेत. कसे टोमॅटो?
चालीस
चाळीस रुपये. भेंडी कशी आहेत?
तीस का एक किलो पचास.
एक किलो पचास. बाहेर नाही अजून आतमध्ये आलोय. अजून इकडे आतमध्ये पण मार्केट आहे भाजीचा. इकडे फ्रुट्स वगैरे आहेत.
ते बघा ड्रॅगन फ्रूट
पेरू,
आणि ड्रॅगन ड्रॅगन
पेरू बघ कसला मस्त आहे.
ड्रॅगन
कसे पेरू? शंभर रुपये किलो आहेत. मटर कशी आहे?
लो साढ़े भाई पचास रुपये आएगा, खुला पचास पचास रुपये आएगा. लो फुल दाना है.
कसा मुळा मावशी? वीस रुपयाला. भाजीचा हा मार्केट सकाळी चार वाजता ओपन होतो. संध्याकाळी हा मार्केट बहुतेक नसतो, म्हणजे कमी असतो थोडं मार्केट. कबूतर बघा. तर आता आता पण ऊन झालं ॲक्च्युली, अर्धे मार्केट भाजीवाले गेलेत. आता थोडी थोडी भाजी राहिली तरी पण भरपूर आहे. आणि खूप मोठं मार्केट आहे, बरीच दुकान आहे तिथे. भाजीवाले पण भरपूर आहेत. कशी भेंडी? कारली वीसला वाटा. चांगली आहेत, मस्त आहेत भेंडी. आळूची पानं पण आहेत. इकडे आता आम्ही ज्यूस प्यायला आलेलो आहोत. कशी? दहा रुपयाला. नको, एक बस झाले, एक बस झाली.
कृपा बसली रिक्षात, रिक्षा चालवायला बसली ना कृपा. सकाळी जरा जास्त गर्दी होती, आता जरा ऊन झालंय, बारा वाजलेत आणि आम्ही आता इथे आलोय, त्याच्यामुळे जरा मार्केट थोडा कमी झालाय, नाही तर अजून खूप जास्त भाजीवाले सकाळी भेटतात इथे. सकाळी भाजी घ्यायला जी मजा असते ती दुपारी नाही, पण आता आम्हाला वेळ नव्हता त्याच्यामुळे आम्ही आता दुपारी आलोय. रात्री लेट झाला झोपायला, त्याच्यामुळे सकाळी उशीर उठलो थोडं आणि थोडं काम बी मावरता नाश्ता करताना टाईम झाला आणि भाजी घ्यायला पण उशीर झाला. तर म्हटलं आलोय तर म्हटलं चला पनवेलचं मार्केट दाखवते तुम्हाला. हे बघा इकडे सगळ्या गावठी भाज्या घेऊन बसल्या त्या मावशा. कणकं वगैरे आहेत, करवंद, काकड्या, बरंच काय काय आहे.
बाई चॅनल कुठला मला सांग पहिला.
कुठला चॅनल माझा? Nita family vlog. तुम्ही दिसाल आता.
दिसणार.
हा, Nita family vlog, Nita Nita.
Nita
हा, तुम्ही कुठले?
खारपाडा.
खारपाड्यावर नाही येता इकडं? अरे वा, सगळेजण
नाही, एक दोन खारपाडा किरडोन.
म्हणजे आजूबाजूची गाव आहेत सगळी. अच्छा, हा काय पेणमध्ये.
नाही, खारपाडा बरं लांब पडला पेन मध्ये.
हा बरोबर, खारपाडा बरोबर, मी पण पेणचीच आहे. <laughs> नागोठण्याच्या पुढची मी, बेणचे गाव.
कुठला गाव? हा बेनसा.
हा बेणच्याची मी. इकडे एवढे लांब येतं भाजी घेऊन. मस्त आहे. काय दुधी आहेत की काय? अरे वा मस्त आहे बघ, गोल गोल छान. हलवा करायला. <laughs> कसे आहेत ते?
चालीस.
<clears throat> आता दुधी घेतला आता.
तू भाजी नाही राहिले. घे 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 घे.
<laughs> मावशी भडकली, <laughs> मावशी भडकली आणि येशील ना शूटिंग मध्ये. <laughs> दोघीची भांडण झाली. <laughs> दे, मस्त गोड आहे ना, गोड आहे ज्यूस एकदम छान आहे, उसाचा रस. भाजी बघू शकता किती बघा इथे, घाऊकचे वाटतंय सगळं, शिमला मिरची आहे. घाऊक पण भाज्या इथे मिळतात, म्हणजे सकाळी मिळत असेल. ॲक्च्युली ते सगळं बंद झालंय आता. आणि हे सगळे किरकोळ व्यापारी आहेत आणि इकडे घाऊकचे व्यापारी आहेत.
इथे बघ भाई.
म्हैस आहे का ती बैल आहे, गाय आहे? कसं आहे फ्लावर? फ्लावर कसं आहे? तीस रुपयाला फ्लावर.
काकड़ी चालीस रुपए किलो. हाय
हाय हाय. <laughs> अभी अभी चिल्लाओ. <laughs>
ए भाई, ए ए अदरक वाल्या, मिर्ची वाल्या, अदरक वाल्या.
हाँ, अभी चिल्लाओ, मिर्ची वाले अदरक वाले चिल्लाओ.
कडून येणार आहे परत आणूया.
कडू आणले तर रा- कडू लागले ना तर रिटर्न घेऊ नका इथंच.
व्हिडिओ मध्ये आहेत ना मी, बघून घ्या मी कसा दिसतोय.
हा तुम्ही आहेत, बघून घेते तुला कसा दिसतोस तर.
घरी जाऊन आरामात बघा, काय टेन्शन नाही. कडू बिडू निघला तर
परत तुझ्याकडेच घेऊन येऊ कडू बिडू निघाला तर. भैयानी काय आणला? कुल्फी आहे. अरे वा, बऱ्याच दिवसांनी बघितली कुल्फी. अरे वा, हे बघ, आमची लहानपणी आमच्या इकडे यायची अशी गावामध्ये कुल्फी. बघ खाऊन कशी लागते. मस्त आहे ना, भारी लागते ती. हम्म
एंट्री केला तरी सोडलं व्हिडिओ बनतोस ना.
मग कॉमेंट्रीच करतो, अजून काय करतो? जुनी कुल्फी आहे भारी.
हाय करो भैया, हाय करो,
भैया हाय करो, हाय. <laughs> कुल्फी वाले भैया, मजा करो मजा करो, चलो बाय बाय.
अब मजा करो, मजा करा, मजात मजात.
हा बाय बाय. आला बघ तिकडं बीट आहेत, रताळी आहेत. दहाला दोन, दहाला तीन, चार, पाच, शंभरला दीड किलो.
मी सांग
अजून भाव कमी नाही वाटतं.
पहिली बाईक खूप असते.
हम्म सगळे चालले आता घरी, सकाळपासून दमलेत सगळेजण. कशी काकडी? हे बी मस्त होती बघ काकडी, वीस रुपये किलो होती.
गाजर चालीस रुपए किलो.
लाल गाजर आले बघ आता, थंडी पडली तर लाल गाजर येतील. Nita family vlog, Nita Nita
Nita बघतो आम्ही.
बघा बघा.
हा बघतो, रोज बघतो, आमच्या टीव्हीला बघतो.
हा का, लोखंडे आणि कंपनी आहे. एकशे चौदा नंबर. इकडे सगळ्या भाज्या मिळतात, सगळ्या प्रकारच्या भाज्या आहेत. हे बघा, अगदी आवळ्यापासून सगळ्या गोष्टी मिळतात इथे. चिंच, आवळा, भाज्या. हे बघा, हे सुरण वगैरे सगळं आहे. आणि हे ओनर आहेत. तुमचं नाव काय?
एकनाथ खुरपे, एकनाथ खुरपे, पुंडलिक गोगरे.
अच्छा, हा, यांच्याकडे भाज्या काय आल्या तर पनवेलमध्ये. <laughs> आणि मस्त ताज्या ताज्या भाज्या आहेत बघा. भेंडी भेंडी किती मस्त आहेत बघा. सगळ्याच भाज्या सगळ्या ताज्या ताज्या आहेत.
मी पहिल्यांदा एवढा मोठा मार्केट.
हा, कृपाणी पहिल्यांदा एवढा मोठा मार्केट बघितला. आमच्या मार्केट आहे पण हा जास्त मोठा मार्केट आहे पनवेलचा, खूप मोठा मार्केट आहे.
चला आता आमच्याकडे भाजी वगैरे घेऊन झालेली आहे आणि मस्त सगळ्या भाज्या एकदम ताज्या ताज्या आहेत. आणि आता थंडी आहे त्याच्यामुळे भाज्या आणखीन ताज्या असतात. हिरवी मस्त. कशा मिरच्या आहेत?
वीसला अर्धा.
वीसला अर्धा, दहा रुपये पावला मिरच्या बघू शकता. एकदम मस्त कडक मिरच्या आहेत.
हे आवाज दे, आवाज दे, व्हिडिओ मध्ये येशील.
<laughs> वीस का अर्धा, वीस का अर्धा, लाजते तर. टोपलीत बस लाजून. अरे इकडे बघ, लाजतोय तो. चला चला, कुठून निघायचं नाही. हा पूर्ण मधला चौकोन मार्केट आणि साईडनी मला वाटते सगळे घाऊक व्यापारी आहेत हे सगळे ना, सा- सा- सगळे घाऊक व्यापाऱ्यांचे दुकान आहेत आणि मध्ये सगळे किरकोळ व्यापारी आहेत, म्हणजे की सॉरी किरकोळ भाजीवाले आहेत हे, अं, म्हणजे विकतात आणि पाठीमागे बा- घाऊकवाले येतात. सकाळी असतील मार्केटमध्ये. आणि आता दोन वाजेपर्यंत. काय घ्यायचंय तुला? आवळा काय करायचं तुला? खात तर नाही.
तुझ्यापेक्षा जास्त.
भाज्या बघा किती भरपूर भाज्या, सगळ्या प्रकारच्या भाज्या आहेत. म्हणजे ज्या बाहेरच्या भाज्या असतात त्या पण आहेत, ब्रोकोली वगैरे ते पण आहेत भाज्या, आणि गावठी भाज्या पण आहेत आणि बाकीच्या पण बऱ्याच भाज्या वगैरे आहेत. सगळ्या भाज्या, एक पण भाजी अशी काही भेटणार नाही. सगळ्या पालेभाज्यापासून फळभाज्यापासून सगळ्या भाज प्रकारच्या भाज्या इथे मिळतात. मस्त मार्केट आहे. तर चला इथे आमचं आता मार्केट सगळं फिरून झालेलं आहे. आमच्या आत्यांच्या भाज्या वगैरे सगळ्या घेऊन झाल्या आहे, फ्रूट घेऊन झालेले आहेत. आता इथून आता मी परत बाहेर पडतोय. मगाशी जिथून आलो तिथूनच बाहेर पडतोय. हे बघ, इकडे त्याच्या पुढे मगाशी इथून आलो आम्ही ॲक्च्युली, इथून एंट्री होती आणि याच्यासमोर अजून एक तिकडे पण आहे. सगळीकडे तेच आहे, पण खूप मोठा मार्केट आहे भाजीचा, बघू शकता. आत्याने पिशव्या भरून भाज्या घेतल्यात आणि हे कृपागड पण आहे, माझ्याकडेच काय नाही आहे.
मी पण घेतले दोन.
जसं मार्केट खाली होते तसं तसे भाजीचे रेट आणखीन कमी होत आहेत. मग अशी दहा रुपयाला कोथिंबीर होती, आता दहा रुपयाला दोन आहेत कोथिंबीरच्या जोड्या. दहाच्या दोन, दहाच्या दोन पुदिना. हार कसा आहे हो?
अरे पन्नास.
पन्नास रुपयाला. फुलं सध्या महाग आहे, त्याच्यामुळे हार पण महाग आहेत. तर आजचा हा आमचा पनवेलमधल्या भाजी मार्केटचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढ्या नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय.